आपणही ऐकत होतात लोकांकडून, आपण हाऊसिंग सोसायटीमध्ये बघितलं, समोर स्लम सोसायटी असेल, सगळेच आजूबाजूचे जे रहिवासी आहेत, एकंदर रोष ह्या गोष्टीचा आहे की यावेळी जेव्हा पाणी सोडलं तेव्हा न सांगता मला वाटतं रात्री साडेतीन पावणे चारला सोडलं गेलं आणि जेवढं सांगतात की आम्ही एवढं पाणी सोडलं त्याच्यापेक्षा कित्येक पटींनी जास्ती सोडलेलं आहे. हे पाणी प्रत्येकाच्या घरात गेलेलं आहे. आपण पाहता तळमजला तर सगळं पाण्याच्या खालतीच आहे. पहिल्या मजल्यापर्यंत काही काही ठिकाणी पाणी गेलेलं होतं आणि हे सगळं होऊन लगेच वीज कापली गेली पंधरा मिनिटात आणि सगळ्याच वयोगटातल्या पुरुष महिला असतील ह्यांचे आज आपण पाहता हाल झाले होते. कदाचित आता पंचनामे झालेत, माझ्या कानावर ऐकू येत आहे, पण हे सगळं झाल्यानंतर नुकसान भरपाई जी काही मिळेल ती खरोखर योग्य असेल का जेवढं नुकसान झालंय? आपण पाहतोय कोणाचं अभ्यासाचे पुस्तकं वाहून गेलेत, कोणाचं कम्प्युटरचं नुकसान झालंय, कोणाचे कपडे गेलेत, कोणाचं धान्य गेलंय. हे सगळं खरोखर परत मिळवू शकतो का आपण यांच्यासाठी? हा एक विषय झाला. दुसरं म्हणजे डोळ्यादेखत इथे ह्या वॉर्डच्या समोर आता दोन वर्ष तर मुंबई असेल, पुणा, ठाणं वगैरे सगळीकडेच आपण पाहतोय निवडणुका झालेल्या नाहीत, स्थानिक लोकप्रतिनिधी नाहीत आणि नगरसेवक नसताना अनेक ठिकाणी एन्क्रोचमेंट होत आहेत, राडारोडा टाकला जातोय. नदीपात्रात देखील आपण मला वाटतं एक दीड वर्ष मी सातत्याने सांगत आलेलो आहे की रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट डेव्हलपमेंटच्या नावाखाली साबरमतीचं मॉडेल जे आहे ते कॉपी पेस्ट होतंय. ते गुजरातच्या आर्किटेक्टना पुणे खरोखर कळतंय का, हा देखील एक विषय झालेला आहे. आणि म्हणून ह्याच्यातून पुढचा मार्ग काय? बघ काय होतं की अशी घटना घडल्यानंतर अनेक राजकीय व्यक्ती येतात, पाहणी करून जातात, मग काही घोषणा करून जातात, पण ह्याचा पुढचं पाऊल काय? तर आत्ता जो काही रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटमध्ये जो काही खर्च होतोय तो खर्च इथे वळवून ह्या आजूबाजूच्या सगळ्या रहिवाशांना आपण काही क्लस्टर डेव्हलपमेंट किंवा वेगळं काही आपण पर्याय शोधू शकतो का? रिटेनिंग वॉल इथे आता मला वॉर्ड ऑफिसरनी सांगितलं प्रस्तावित केली आहे, पण ती कधीपर्यंत प्रस्तावित होणार आहे? म्हणजे तो प्रस्ताव शासनाकडे गेलाय का, शासन मंजुरी मिळाली का, फंड तेवढा आलाय का, फंड कमी पडतोय का? मी त्यांना हेही सांगितलं की फंड कमी पडत असेल आम्ही सांगा, आम्हाला सांगा, आम्ही पाठपुरावा करू. पण मुख्य गोष्ट ही आहे की हे सगळं झालं पुढच्या पावसाळ्यापर्यंत. आत्ता जी सद्यस्थिती आहे ती स्थिती अशी आहे की आत्ता हे लोक परत ह्याच भीतीत राहतात की पुन्हा एकदा जर असं पाणी सोडलं गेलं किंवा असा पाऊस पडला तर मग आम्ही करायचं काय? आणि मला वाटतं त्याच्यावर प्रशासनाने किंवा शासनाने उत्तर देणं गरजेचं आहे.
अ, सर्वात मोठं आता आयुक्तांशी तुमचं बोलणं झालं, आयुक्तांनी काय सांगितलं? लोकांच्या तक्रारी आहेत की?
नाही, आयुक्तांनी आता तेच सांगितलं की आम्ही पाहतोय, बघतोय, ते सगळं ठीक आहे हो, पण ह्याच्यात पुढचा ऍक्शन प्लॅन काय? कारण बघा काही काही ठिकाणी आम्हाला आमचं सरकार आल्यानंतर कडक कारवाई करायला लागेल, मग ते कुठचेही आयुक्त असू दे किंवा कुठचेही ऑफिसर असू दे, कारण त्यांच्याच आता देखरेखीत हे सगळं होत आहे, जे कोणी असतील. कारण गेले दोन वर्ष तर नगरसेवकच नाही आहेत, मग लोकांनी जायचं तरी कोणाकडे? पर्यावरण मंत्री असताना आपल्याला आठवत असेल यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये आम्ही पवार साहेबांसोबत ही बैठक घेतली होती. जयंत पाटील साहेबांचं खातं होतं, माझं खातं होतं, पुणे महानगरपालिका होती आणि त्यावेळी देखील आम्हाला कळण्यात आलं होतं आणि आम्ही त्याच्यावर कारवाई सुरू केली होती की पूररेषा बदलल्या गेलेल्या आहेत काही काही बिल्डर्ससाठी, या कोणी बदलल्या, कधी बदलल्या, ह्याची सखोल चौकशी होणं गरजेचं आहे पुण्यामध्ये. दुसरी गोष्ट म्हणजे पुणे रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंट जो पूर्ण प्लॅन आहे त्याला मी स्थगिती दिली होती, कारण मुळात त्याच्या ज्या परवानग्या आहेत त्यात चुकीच्या चुकीचे कारणं दाखवून केल्या होत्या, चुकीचं सगळं निकष लावून केल्या होत्या, तर त्याला मी स्थगिती दिली होती. आमचं सरकार पाडल्यानंतर हे गुजरातच्या त्या आर्किटेक्टला पुन्हा एका जोमाने त्यांनी आणलेलं आहे पुण्यामध्ये. माझा मूळ प्रश्न, आणि मी दीड वर्ष आपल्याला आठवत असेल, नुसतं आज नाही आलोय मी, मागच्या वर्षी देखील थोडं पाणी तुंबायला लागलं होतं, नवरात्रीत पण आलो तेव्हा पण पाणी तुंबायला लागलं होतं, आपण सोबतच होतं तेव्हा पण आलो होतो आणि तेव्हा पण आपण प्रेझेंटेशन घेतलं होतं.
मिळतंय का? मी देतो पत्र.
मला वाटतं जानेवारी फेब्रुवारीमध्ये पण एकदा मी प्रेझेंटेशन दिलं होतं पत्रकारांना की ह्या रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटमुळे पुण्याला किती मोठा धोका आहे. मुख्य गोष्ट हीच आहे. आत्ता पण आम्ही रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटचं प्रेझेंटेशन आमच्या सगळ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसाठी ठेवलेलं आहे, कारण जेव्हा आम्ही लोकांमध्ये जातो एक संभ्रम समोरच्यांनी निर्माण केलेला आहे की रिव्हरफ्रंट डेव्हलपमेंटच्या विरोधचा विरोध म्हणजे विकासाचा विरोध, ते नाहीये.
माझं नाही, कुठं येतोय? नाही दिसतंय मला तुला काय.
आम्हाला विकास हवा आहे, आम्हाला चांगली नदी हवी आहे, पण नदीच्या नावाखाली तुम्ही जे साबरमतीसारखं मॉडेल कॉपी पेस्ट करताय, साबरमती ही वेगळी नदी आहे, आमच्या नद्या वेगळ्या आहेत, तर ते वेगळं वेगळं तुम्ही तसं हे करायला पाहिजे.